नमस्कार शेतकरी बांधव, मी अलवेरन organic farmer development officer Nitin Vasekar. तर आम्ही आज अलवेरन ऑर्गॅनिक या कंपनीच्या माध्यमातून त्या कौसाच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर गेली 7 वर्ष झालं महाराष्ट्रामध्ये ही कंपनी काम करते. तर या कंपनीमधून जे प्लॉट डेव्हलप होते आम्ही त्याचे वेगवेगळे व्हिडिओ बनवत असतो. तसाच एक आज आपण व्हिडिओ शूट करण्यासाठी आलो आहोत. तर हा प्लॉटची आपला पाहतोय, तर हा प्लॉटची पूर्ण पाहणी करून आपण शेतकऱ्यांकडून या प्लॉटला काय फायदा होतोय ते आज आपण जाणून घेऊयात. काका नमस्कार.
नमस्कार.
तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांना ओळख सांगा.
कोणते?
ओळख सांगा, नाव सांगा तुमचं.
दशरथ रामचंद्र गाडगे.
दशरथ रामचंद्र गाडगे, गाव देगाव, तालुका पंढरपूर, बरोबर आहे.
देगाव, पंढरपूर पंढरपूर.
हा जो काका ऊसाचा प्लॉट आहे हा टोटल किती एकराचा प्लॉट आहे?
2 एकराचा आहे.
2 एकराचा प्लॉट आहे, बरोबर. तर याची लागण कोणत्या महिन्यामध्ये केली होती तुम्ही?
आठव्या महिन्यात केलेले.
आठव्या महिन्यात.
8व्या महिन्यात केली आहे. आणि व्हरायटी कोणती आहे?
265.
265 व्हरायटी आहे. 8व्या महिन्यात लागण म्हणजे सुरू ऊस आहे तुमचा, बरोबर. तर ह्या प्लॉटसाठी तुम्ही लागवडीपासून आपली जर्मन टेक्नॉलॉजी वापरली, तरी कशा प्रकारे वापरली सांगू शकताय तुम्ही?
सुरुवातीला फंगो ड्रिंचिंग केली होती.
म्हणजे फंगोप्लस जे आपलं बुरशीनाशक आहे तर ते बुरशी लागू नये, कोणत्याही पिकाची वाढ होण्यासाठी आपल्याला अगोदर मुळकोज किंवा बुरशीवरती काम करण्यासाठी आपण फंगोप्लसची ड्रिंचिंग केली, बरोबर.
एकरी 2 लिटर किपॉन वापरलं परत.
एकरी 2 लिटर किपॉन ही टेक्नॉलॉजी आहे ती सुद्धा या शेतकरी दादाने वापरली आहे, जे मातीवरती काम केलं जातं, बरोबर. त्याच्यानंतर काय केलं तुम्ही?
त्याच्यानंतर सॉईल वापरलं.
म्हणजे अल्ट्राकेन सॉइल,
अल्ट्राकेन सॉईल, दूध गुळ स्लरी तयार करून ती स्लरी वापरली.
ओके. ते किती एकरी किती वापरलं?
एकरी 1 लिटर वापरलं.
म्हणजे एकरी 1 लिटर वापरलं. हे समजा हे तुम्ही बुरशीनाशक तुमचं झालं, किपॉन झालं, त्यानंतर तुमचं अल्ट्राकेन, ह्याच्यामुळे तुम्हाला बदल काय दिसून आले तुमच्या फुटव्याला वगैरे काय बदल आले?
आजपर्यंतचा ऊस आणि चालूचा ऊस यात बराच फरक आहे.
हां हां,
आणि ह्या वेळेला आलेल्या ऊसाची जाडी, पेऱ्यात पडलेला फरक,
तर आपण पाहू शकताय की जाडी कशी आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्या बांधवांना दाखवूया. जाडी सुद्धा खूप चांगली आहे,
कांडीत पण अंतर चांगलं पडलं.
कांडीत अंतर चांगलं आहे. आपण कांड्या मोजूयात का एकदा? आपण कांड्या मोजू शकता, इथे या तुम्ही समोर मोजून दाखवा तुम्ही. नाही राहू काय कुठे ते मोजू. आपण पाहू शकता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19, आणि म्हणजे 18 19च्या जवळपास आहेत कांडे, बरोबर.
आसपास आहे.
तर आज आपल्या या प्लॉटला किती दिवस पूर्ण झाले?
8 महिने पूर्ण झाले.
म्हणजे 8 महिने आपण पाहू शकता पूर्ण झालेत.
तर या 8 महिन्यामध्ये तुम्हाला 19-20 कांड्यावरती ऊस आहेत, बरोबर? आपण फवारण्यासाठी काय वापरलं होतं?
फवारणीसाठी अल्ट्राकेन फॉलिओर आणि कॅल्सिबो.
त्याचं काय बदल जाणवला तुम्हाला पिकामध्ये?
त्याच्यामुळं पानाची रुंदी वाढली आणि कलर मात्र कायमस्वरूपी हिरवाच राहिला.
हां, म्हणजे उन्हाळ्यामध्ये ऊस बरेच कोमजले दिसतात,
कलरमध्ये कमी जास्त पानं झालं नाही काय. सध्या एवढा उन्हाळ्याचा ऋतू असून सुद्धा पानं सगळी अशी फ्रेशमध्ये दिसते.
म्हणजे हिरवागार आपण दाखवू शकता शेतकऱ्यांना, समोरच आपण दाखवूया. म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्या टेक्नॉलॉजीमुळे पाना सुद्धा हिरवेगार राहतात, बरोबर?
हा.
एकंदरीत तुम्ही हे जे संपूर्ण टेक्नॉलॉजी वापरता ती वापरून तुम्ही समाधानी आहेत का?
हो हो. आणि ऊस बांधल्यानंतर परत दुसऱ्या वेळेला प्रोलाईफ वापरलेला होता.
म्हणजे प्रोलाईफ सुद्धा तुम्ही ही टेक्नॉलॉजी दिलेली आहे.
हा हा हा.
बरं, तुम्हाला काय वाटतं हे जे तुम्ही वापरले बाबा, तुम्हाला ॲव्हरेजमध्ये काय बदल पडेल असं वाटतं मला?
ॲव्हरेजमध्ये बराच बदल पडणार आहे, कारण आमचे तर ॲव्हरेज 35-40च्या पुढं कधी पडलंच नाही, कधीच पडलं नाही.
कधीच पडलं नाही. आता ह्याच्या अगोदर तुम्ही ऊस शेती केली, हां,
ज्या वेळेला नदीवरनं स्पेशल पाईपलाईन सुरुवातीला केली होती 88-89ला, त्यावेळेला 80-90 पर्यंत ॲव्हरेज जात होता.
ओके,
पण त्याच्यानंतर ॲव्हरेज वाढायचं सोडून खत वाढला, पण ॲव्हरेज काय वाढला नाही. ॲव्हरेज मात्र 35-40वर झालं.
म्हणजे तुम्ही ॲव्हरेज वाढवण्यासाठी आपली ही टेक्नॉलॉजी वापरली, बरोबर?
हा.
आणि तुम्हाला आता विश्वास बसला की ह्या टेक्नॉलॉजीमुळे 100% ॲव्हरेज तुमचं वाढणार आहे. जे इतर शेतकरी बांधव जे आपले महाराष्ट्रामध्ये ऊस उत्पादक शेतकरी आहेत, आपले नदीकाठचे शेतकरी आहेत, बरेचसे त्यांना ॲव्हरेजचे प्रॉब्लेम आहेत, फुटवे, त्या शेतकऱ्यांसाठी एक तुमचा अनुभव म्हणून तुम्ही काय सांगू इच्छिता?
नदीकाठच्या शेतकऱ्यांनी तर आवर्जून वापरावं, का तर भरमसाठ पाणी सोडलेलं जात आहे आणि रान कधी वापशावर येत नाही.
हां,
पण किपांमुळं रान एवढं वापशावर राहतं की कुठं जरी उकरलं तरी रान असं पोकळ राहतंय वापसा कंडिशनमध्ये.
ओके, म्हणजे तुम्हाला पूर्ण शाश्वती आणि गॅरंटी सुद्धा आहे.
हा हा.
तर आमचे बरेचसे शेतकरी आमचे सोशल मीडियात व्हिडिओ बघतात, त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगू शकता?
996000 2281.
म्हणजे शेतकऱ्यांचा आपण मोबाईल नंबर सुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे. तर जे कोणा शेतकऱ्यांना प्लॉट बघायचा असेल विचारलं तर तरी सुद्धा तुम्ही माहिती देऊ शकता ते. तर तुम्ही जे आमच्या कंपनीसाठी, आमच्या शेतकऱ्यांसाठी जो तुमचा आलेला रिझल्ट तुम्ही लाईव्ह दाखवलाय, म्हणजे तुमचा अनुभव तुम्ही दिलेत, त्याबद्दल आम्ही आमच्या संपूर्ण टीमच्या वतीनं आणि कंपनीच्या वतीनं तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. जय अलिवरा.
साहेब ज्याला जय अलिरान म्हणतात.